स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे, तर तो म्हणजे उन्हाळ्यात गुलकंद खाण्याचे फायदे. गुलकंद हा गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यांपासून तयार केलेला एक आयुर्वेदिक पदार्थ आहे, जो त्याच्या थंड गुणधर्मामुळे उन्हाळ्यात विशेषतः उपयुक्त ठरतो. गुलकंद हा पौष्टिक असतो, तरीही त्याच्यात कॅलरीज कमी असतात, पण गुलकंद हा आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध आहे. त्यात vitamin A, vitamin C, vitamin E and vitamin B6 आहे. तसंच कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्नसुद्धा असतं. गुलकंदामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ असतात, जे पचनासाठी आणि पोट साफ होण्यासाठी उपयोगी पडतात. या सर्व पोषक तत्वांसह गुलकंद हे आपले शरीर हे निरोगी आणि संतुलित ठेवण्यासाठी उत्तम टॉनिकसुद्धा आहे. आता दुसरा फायदा म्हणजे गुलकंद हा शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा देतो. गुलकंदामध्ये खडी साखर असते, जी नॅचरल कूलंट म्हणजे नैसर्गिकदृष्ट्या एक थंड पदार्थ म्हणून ओळखली जाते. त्यामुळे गुलकंद हा तुमच्या शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा देतो, ज्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. याशिवाय यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोह असतं, ज्यामुळे थकवा कमी होतो, स्नायूंचं दुखणं कमी होतो, मानसिक तणाव कमी होतो. याचा उपयोग तळपायांवर होणाऱ्या जळवात कमी करण्यासाठी सुद्धा होतो. गुलकंद हा आता बघूया तिसरा फायदा म्हणजे गुलकंद हा सनस्ट्रोक आणि नाकातून होणारा रक्तस्राव सुद्धा प्रतिबंधित करतो. गुलकंद हा उन्हाळ्याच्या तीव्र उष्णतेत खूपच प्रभावी ठरतो, ज्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. त्यामुळे गुलकंद हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच उपयुक्त ठरतो. त्यामुळे गुलकंद हा एक प्रकारचं टॉनिकच आहे. आता बघूया पुढचा फायदा, तो म्हणजे गुलकंदामुळे तोंडाच्या अल्सरपासून सुद्धा आराम मिळतो. जर तोंडाचा अल्सर असेल तर ते खूप वेदनादायी असतं आणि त्यामुळे गुलकंद हा तोंडाच्या अल्सर असणाऱ्यांसाठीही खूप प्रभावी ठरतो. गुलकंद नियमित खाल्ल्याने तोंडातील जळजळ कमी होते, त्यामुळे अल्सरवर उपचार करणं सोपं होतं.
आता बघूया पुढचा फायदा, तो म्हणजे गुलकंद मासिक पाळीच्या वेदनासुद्धा कमी करतो. गुलकंद हा मासिक पाळीच्या समस्या आणि वेदनांपासून आराम देण्यासाठी सुद्धा ओळखला जातो. गुलकंदाच्या थंड गुणधर्मांमुळे स्नायूंमध्ये लचका मारणे आणि इतर संबंधित वेदनासुद्धा कमी होतात, ज्यामुळे मासिक धर्म अधिक सुसह्य होतो. आता बघूया पुढचा फायदा, तो म्हणजे बद्धकोष्ठतेवर उपयोगी. गुलकंद तुमच्या आतड्याचे आरोग्य सुधारण्यासाठी उपयोगी ठरतो आणि बद्धकोष्ठता सुद्धा कमी करण्यास उपयोगी ठरतो. तुमचे पचन संस्थेचे कार्य सुलभ करतो आणि आतड्याची क्रिया अधिक आरामदायी बनवतो. आता बघूया पुढचा फायदा, तो म्हणजे ॲसिडिटी आणि छातीतील जळजळ बरी करण्यासाठी. गुलकंदाच्या पाकळ्या आणि खडीसाखराच्या अर्कामुळे पोटात दुखणे, पोटात जळजळ होणे, छातीत जळजळ होणे, अपचन होणे, गॅस होणे, ॲसिडिटी या सर्व लक्षणांपासून मुक्त होण्यास मदत करतो. तसंच शौचाला जळजळ होणे किंवा लघवीच्या ठिकाणी होणाऱ्या जळजळीवर सुद्धा गुलकंद अतिशय गुणकारी आहे. आता बघूया पुढचा फायदा, तो म्हणजे केसांच्या वाढीसाठी सुद्धा गुलकंद खूप उपयोगी आहे. हा फायदा खूपच कमी लोकांना माहीत असेल. गुलकंदाचा प्रभाव थंडावा निर्माण करण्यासाठी असतो, तणाव कमी करण्यासाठी असतो आणि रक्तप्रवाह सुद्धा वाढवतो. परिणामी गुलकंद केसांच्या ग्रंथी मजबूत करतो आणि केसांच्या नैसर्गिक वाढीला उपयोगी ठरतो. आता बघूया पुढचा फायदा, तो म्हणजे सांधेदुखीपासून मुक्त होण्यास उपयोगी. गुलकंदामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह असतं, जे स्नायू आणि हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक असतं. म्हणून गुलकंद खाण्यामुळे सांधे आणि स्नायूंची सूज, स्नायूंची इतर दुखणी, विकार, संधिवात तसेच इतर जुनाट आजार सुद्धा कमी होतात. आता पुढचा फायदा म्हणजे हृदयाच्या कार्यासाठी फायदेशीर. गुलकंद शरीरातील खराब कोलेस्टेरॉल कमी करण्यास मदत करतं, ज्यामुळे तुमचं हृदय निरोगी राहतं व हृदयविकाराचा झटका आणि हृदयविकाराचा धोका सुद्धा कमी करतो. पुढचा फायदा म्हणजे निद्रानाशावर उपयुक्त. गुलकंद हा निद्रानाशावर एक उत्कृष्ट उपाय आहे. त्यातील साखरेचे प्रमाण तणाव कमी करण्यास मदत करते. आता पुढचा फायदा म्हणजे त्वचा तरुण आणि कोमल ठेवते. गुलकंद हा त्वचेचे पोषण आणि मॉइश्चरायझेशन करण्यास मदत करते. गुलाबाच्या पाकळ्यांच्या अर्कामुळे त्वचेची जळजळ कमी होते, परिणामी वृद्धत्वाची लक्षणं सुद्धा कमी होतात. पुढचा फायदा म्हणजे दृष्टीसाठी फायदेशीर. गुलकंदामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि विटामिन्स असतात, जे डोळ्याच्या आरोग्यास मदत करतात आणि उन्हामुळे होणारा डोळ्यांचा थकवा कमी करतात.
पुढचा फायदा म्हणजे प्रजनन आरोग्यास मदत. आयुर्वेदानुसार गुलकंद पुरुष आणि महिलांसाठी फायदेशीर असून शुक्राणूंची गुणवत्ता वाढवतो आणि गर्भधारणेस मदत करतो. तर हे होते गुलकंद खाण्याचे फायदे. तर आता बघूया गुलकंद कोणी, कधी, किती खावा. गुलकंद हा उष्णतेच्या विकारांवर अतिशय गुणकारी आहे, त्यामुळे गुलकंद उन्हाळ्यात खावा असा एक समज आहे. पण गुलकंद वर्षभरात कधीही खाल्ला तरी चालतो. मात्र तुम्हाला सर्दी, कफ जास्त होत असेल तर तुम्ही थंडीच्या आणि पावसाळी दिवसात गुलकंद खाणं टाळावं किंवा कमी खावा. आणि जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास असेल तरी सुद्धा तुम्ही गुलकंद खाणं टाळावा. गुलकंद रोज 1 किंवा 2 चमचेच खाणं चांगलं. गुलकंद हे दोन्ही वेळच्या जेवणानंतरच खावं. तुम्ही जर पान खात असाल तर तुम्हाला पानातून सुद्धा गुलकंद खाता येईल किंवा तुम्ही दुधासोबत जर गुलकंद घेतला तर तोही फायदेशीरच ठरतो. तर आता बघूया गुलकंदसेवन करण्याची योग्य पद्धत. पहिली पद्धत म्हणजे 1 चमचा गुलकंद व त्याच्यात एक चमचा गुलकंद व 1 ग्लास थंड दुधात मिसळून तुम्ही हे मिश्रण प्यायलास तर शरीराला थंडावा मिळतो. दुसरी पद्धत म्हणजे फळांसोबत. तुम्ही गुलकंद फळांमध्ये जसे की सफरचंद, केळीमध्ये घालून खाल्ल्यास अधिक फायदेशीर ठरतो. तिसरी पद्धत म्हणजे आईस्क्रीम किंवा मिल्कशेकमध्ये सुद्धा तुम्ही गुलकंदसेवन करू शकता. चौथी पद्धत म्हणजे चपाती किंवा ब्रेडवर लावून सुद्धा तुम्ही गुलकंद खाऊ शकता. तर हे झाल्या 4 पद्धती. तर आता बघूया गुलकंद खाताना घ्यावयाची काळजी कोणती. जर शुगर पेशंट असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मर्यादित प्रमाणातच गुलकंदाचे सेवन करावे. त्यानंतर अतिप्रमाणात गुलकंद खाल्ल्यास वजन वाढू शकते, त्यामुळे दररोज 1 किंवा 2 चमचेच गुलकंद खावे. गुलकंद हे नेहमी शुद्ध गुलाबाच्या पाकळ्यांपासून बनवलेला व जास्त प्रमाणात साखर नसलेला असावा. तर थोडक्यात काय, तर उन्हाळ्यात गुलकंद हा एक उत्तम नैसर्गिक उपाय आहे जो शरीराला थंडावा देतो, उष्णतेचे दुष्परिणाम कमी करतो, पचन संस्था सुधारतो आणि त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर ठरतो. जर तुम्हाला उन्हाळ्यात थकवा, घामोळ्या, डोकेदुखी किंवा उष्णतेची समस्या जाणवत असेल तर गुलकंद नक्की आपल्या आहारात समाविष्ट करा. पण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे गुलकंद साखरयुक्त असतो, त्यामुळे मधुमेहींनी डॉक्टरांचा सल्ला घेऊन सेवन करावे. तर आज आपण बघितला गुलकंदाचे फायदे, कुणी खावा, कधी खावा, कशा प्रकारे खावा. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा व अशाच नवनवीन उपायासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.